खास गोष्ट आहे हे झाड. हे झाड आहे ना, आम्ही ज्या वेळेला दीड महिन्याआधी अक्कलकोटला गेलो होतो ना, त्यावेळेला मी हे झाड घेऊन आली होती. तर मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आम्ही पुन्हा आलो आहे आमच्या घरी कोल्हापूरला बघा. तर आता इथे कोल्हापूरला आल्यानंतर मी कोल्हापूरमधलं तुम्हाला वातावरण दाखवते. खूप छान असा पाऊस पडतो इथे आणि आता थोडा वातावरणामध्ये पण गारवा आला आहे. थांबा दाखवते तुम्हाला इथलं वातावरण किती छान आहे आणि आता मस्त असं वाटतंय. हा, किती सुंदर वातावरण आहे आणि रिमझिम रिमझिम पाऊस इथे चालू झाला आहे. इकडे बघा, खूप छान असं वातावरण आहे आणि आता थोडा वातावरणामध्ये गारवा पण आहे पावसामुळे, तर छान असं वाटतं. सगळीकडे ऊस असल्यामुळे इथे फारच गारवा आहे. थोडा जरी पाऊस पडला तरी इथे गारवा असं जाणवतो, असं गरमी वगैरे वाटत नाही. अजून एक मी तुम्हाला खास गोष्ट दाखवते की आत्ता आम्हाला आल्यानंतरच म्हणजे आम्ही ती गोष्ट पाहिली. थांबा, ती खास गोष्ट आहे हे झाड. हे झाड आहे ना, आम्ही ज्या वेळेला दीड महिन्याआधी अक्कलकोटला गेलो होतो ना, त्यावेळेला मी हे झाड घेऊन आली होती. अक्कलकोट रेल्वे स्टेशनच्या तिथेच ना एक झाड होतं, तर तिथल्या झाडाचा ना मी एवढा एवढासा तुकडा तोडून आणला होता आणि तो दीड म्हणजे आम्ही गावी जायच्या आधी मी जस्ट मातीमध्ये रोवून गेली होती. तर आत्ता हे झाड बघा किती मोठं झालं आहे आणि याला ना डेली म्हणजे नाही म्हटलं तर दोन तीन फुलं तर लागतातच लागतात. आत्तासुद्धा इथे बघा किती मस्तपैकी कळ्या आल्यात बघा. इथे एक कळी आहे, इथे कळी आहे, इथे आहे. तर आता उद्या पण आम्हाला फुलं मिळतील. आज तर आम्हाला दोन फुलं मिळाली, ती आम्ही आता देवाला वाहिली आहेत. इकडे पण आत्याने कुठलं औषधी झाड लावलं आहे, माहीत नाही कुठलं औषधी झाड आहे. हे एक झाड आहे, याला पण अशी गुलाबी फुलं लागतात. तर आज एक फूल लागलं होतं. आजच्या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला ना अजून एक गोष्ट दाखवणार आहे, ती म्हणजे म्हणजे आम्ही गावावरून येताना ना काही उन्हाळी पदार्थ आम्ही गावावरून करून घेऊन आलो होतो आणि जे वर्षभरासाठी लागतात ते पण काही पदार्थ आम्ही घेऊन आलो आहे. तर आम्ही गावावरून येताना काय काय वस्तू घेऊन येतो ना, ते आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. ॲक्च्युली आम्हाला येऊन तीन चार पाच दिवस तरी झाले. आता म्हणजे माझा हा व्हिडिओ येईल तोपर्यंत मुलांचे स्कूल वगैरे पण स्टार्ट झालेले असतील. तर पण घरात आल्यानंतर घराची साफसफाई, परत आपलं जे रुटीन सेटअप व्हायला थोडा वेळ लागतो. सो ते सगळं स्टेबल झाल्यानंतर मी आज त्या सगळ्या वस्तू काढल्यात. तर आज मी तुम्हाला दाखवते मी काय काय वस्तू गावावरून घेऊन आले. चला तर मग. तर आता मी तुम्हाला एक एक वस्तू दाखवते काय काय आम्ही घेऊन येतो गावावरून. हा कढीपत्ता बघा आणला आहे. हा कढीपत्ता म्हणजे आमच्या शेतामध्ये झाड आहे, तर त्या झाडाचा कढीपत्ता काढून हा वाळवला होता मी आधी दोन दिवस, तर कडकडीत असा वाळला आहे. तर म्हणजे महिना दीड महिना दोन महिने पण जाईल असा कढीपत्ता, मग वाळवून आणला आहे तो. इथे सारखं पाच पाच रुपयाला आणण्यापेक्षा म्हणून मी गावावरून घेऊन आले. त्यानंतर हे तिखट सांडगे आणलेत. आमच्या कोल्हापूर साईडला ना सांडगे म्हणजे प्रत्येकाला माहीत असेल तिखट सांडगे.
मुगाची आणि तूर तूर डाळ असते ना आणि उडीद डाळ हे मिक्स करून म्हणजे असं बारीक करून दळून पीठ वगैरे करतात. तर त्याचे तिखट सांडगे खूप छान होतात. काय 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 लोकं कळणा पण आणतात, म्हणजे पूर्ण डाळीचे बारीक बारीक तुकडे असतात त्याला कळणा म्हणतात, त्याचेसुद्धा करतात. तर हे सांडगे बघा आत्ता वर्षभर जातील इतके मी द दीड किलोचे सांडगे करून आणले ते. आम्हाला आमच्या घरात सगळ्यांना आवडतात ते सांडगे. त्यानंतर मम्मीने मला हे शेंगदाणे दिलेत बघा, दाणे वगैरे काढून दिलेत शेंगदाण्यांचे. त्यानंतर इकडे आम्ही हे रव्याच्या शेवया आणल्यात. कधी पण म्हणजे आपण खीर वगैरे पण करू शकतो, कधी पण असं घरामध्ये कुणाला म्हणजे नाश्त्याला वगैरे वाटलं तर तिखट शेवया पण छान होतात त्याच्या. तिखट आपण जसं उपीट करतो तशा पद्धतीने तर या शेवया आणल्यात. त्यानंतर ना इथे पहिल्यांदा दाखवते तुम्हाला, हे मी करंज्या भरपूर होत्या, खाऊन संपल्यात, आता थोड्याशा राहिल्यात. म्हणजे इथे करंज्या मला मी मला एकटीला करायचा कंटाळा येतो, तर मी आईकडून थोड्या करून आणल्या होत्या. तर अर्ध्या खाल्ल्यात सगळ्यांनी, संपल्यात आणि मी थोड्याशा मम्मीसाठी ठेवल्यात गावी. आणि इकडे भडंग आणला आहे. हा हा भडंग पण सकाळी सगळं नाश्त्याला सक सगळ्यांनी खाल्ला आहे. हा कोल्हापूर साईडला आमच्या भडंग खूप फेमस आहे, तो भडंग करून आणला आहे चिरमुऱ्याचा थोडाफार. त्यानंतर हे बघा हे लोणचं, मी थोडंच आणलं लोणचं, पण म्हणजे आमच्या लास्ट व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल की आमच्या दारामध्येच झाड आहे, ते लोणच्याचं झाड आहे, लोणच्याचे आंबे लागतात त्याला आणि त्याचं लोणचं खूप फार म्हणजे खूप छान होतं. तर तुम्हाला दाखवते मी ते लोणचं, थांबा. हे बघा त्याच्यात तेल आता जास्त आहे. मी ॲक्च्युली थोडंफार आमच्या शेजाऱ्यांना पण दिलं आहे बघा. आंब्याचं लोणचं आहे, खूप छान मम्मी ग आमची घालते, तर माझ्या मम्मीनेच हे घरामध्ये घातलं लोणचं, खूप सारं घातलं होतं आणि सगळ्यांना आम्ही वाटलं, मावशीला मामाला सगळ्यांना आम्ही लोणचं दिलं आहे, माझ्या वहिनींना वगैरे. तर मी पण एवढंच लोणचं आणलं आहे मी, कारण का हे रव्याच्या कुरगुड्या केल्यात आम्ही, म्हणजे रव्यापासून केल्यात बघा या. रव्याच्या ना झटपट होतात, जास्त वेळ लागत नाही रव्याच्या कुरगुड्या करायला. तर आईने आधी म्हणजे थोडंसं दीड किलोचं पीठ केलं होतं, म्हणजे कशा होतात ते पाहण्यासाठी, कारण का आम्ही जास्त करून तांदळाच्या करतो, तर यावेळेला रव्याच्या करून बघितल्या तर टेस्टला वगैरे पण खूप छान झाल्यात या. त्यानंतर इथे बघा मी थोडे चिप्स आणलेत, आईने केले होते थोडे, माझ्या छोट्या भावाला चिप्स खूप आवडतात तर त्याच्यासाठी केले होते, तर मला थोडे दिलेत चिप्स. पापड आणले तिथे हे, म्हणजे गेल्या वर्षीचे माझे शिल्लक आहेत थोडेफार अजून अंडी पापड, तर आईने जास्त केले नव्हते, मग थोडेफार वहिनीला दिले, थोडे मी आणले, कारण का एवढे बास होतात आम्हाला, वर्षभर जातात. आणि गेल्या वर्षीचा पण माझे थोडंफार शिल्लक आहेत, तर त्यामुळे मी जास्त आणले नाहीत. आणि हे बघा हे कांदे, हे म्हणजे माझी जी चुलत वहिनी आहे त्यांना आम्ही जाताना भेटलो होतो शेतामध्ये, ज्या म्हणजे शेतामध्येच त्यांचं घर आहे. तर त्यांना आम्ही जाता जाता भेटलो की चाललो आहे म्हणून, तर त्यांनी मला कांदे दिले हे. म्हणजे किती दिले त्याला महत्त्व नाही, पण ते क त्यांनी इतक्या आपुलकीने मला थांबून ते दिले. आणि त्यानंतर त्यांनी मला शंकरपाळ्यासुद्धा दिल्या होत्या तिखट थोड्याफार. मग त्या सगळ्यांना आवडल्या, मग सगळ्यांनी त्या खाल्ल्या. म्हणजे जास्ती क्वांटिटी नव्हती, पण त्यांनी खूप मायेने त्या दिल्या होत्या, त्यामुळे त्या पण शे शंकरपाळ्या आता संपल्यात त्या. त्यानंतर ही चटणी, ही आमच्या घरची चटणी आहे, आणली आहे, म्हणजे घरच्याच मिरच्या होत्या. तर आईने त्याचं म्हणजे चटणी वगैरे मी आईकडूनच शक्यतो करून आणते, मला ते करता येत नाही. तर आईने मला ही चटणी दिली आहे, तर एवढी वर्षभर जाते आणि माझी जुनी चटणी पण शिल्लक आहे. त्यानंतर आईने मला हे दिले काळे दाणे, त्याला काय म्हणतात आत्या? काळे दडकं काय? काळे दडके हे बघा हे, ह्याची भाजी आणि आमटी पण खूप छान लागते. तर हे पण आईने मला दिलं आहे. त्यानंतर ही आमची घरगुती डाळ आहे, हे सगळं शेतातलंच आहे आमच्या. ही पण घरची डाळ आहे, चणा डाळ बघा. पोळ्या वगैरे करण्यासाठी किंवा बेसन वगैरे दळून आणण्यासाठी आईने मला दिले, सगळ्यांना दिले आईने, माझ्या वहिनीला पण दिले, मग मला पण थोडेफार दिले. तर इतकं सगळं सामान बघा आम्ही गावावरून घेऊन येतो. हे बघा, हे सगळं सामान मी गावावरून आता घेऊन आले.
व्यतिरिक्त पण आम्ही ज्वारी आणि तांदूळ पण गावावरून आणतो. पण मध्ये मार्चमध्ये आमच्या गावची यात्रा होती, त्यावेळेला मी ज्वारी घेऊन आली आहे आणि तांदूळ पण माझे जुने शिल्लक आहेत, त्यामुळे आता ते काय आणलं नाही आहे. आणि कसं इथून कोल्हापूरपासून आमचं गाव जवळ आहे, तर कधी पण म्हणजे काही म्हणजे संपलं वगैरे तर आम्ही जाऊन घेऊन येऊ शकतो, त्यामुळे ते काय जास्त आणलं नाही आहे. आणि ह्या सगळ्या वस्तू आणल्यात ते मी माहेरवरून आणल्यात, म्हणजे सासरची आमची जमीन आहे पण ती म्हणजे उपजाऊ नाही आहे, मग ती कोण करत नाही, ती तशीच पडून आहे. जास्त नाही आहे, एक वीस गुंठ रान आहे, पण ग गावापासून पण जवळजवळ नाही म्हटलं तर तीन चार किलोमीटर पुढे आहे. आणि ती पण असं एकत्र वीस गुंठ रान नाही आहे, एक दहा गुंठ वेगळ्या साईडला, दहा गुंठ त्याच्या ऑपोजिट साईडला, त्यामुळे मग ती जमीन कोण करत नाही, तशी पडूनच आहे. तर तुम्हाला हा माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला? जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा. पुन्हा भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.